ही बघा किती भांडी छान चकाकतायत ना, तांब्या पितळ्याची चांदीची सगळी भांडी छान चकाकतायत. तर तुम्हाला वाटेल ही मी बाहेरची पावडर विकत आणून ही भांडी स्वच्छ केलेली आहेत की काय, तर तसं नाही. आज मी एक घरी अशी पावडर तयार केलेली आहे की त्यांनी तुम्ही तांब्या पितळ्याच्या भांड्यांबरोबर चांदीची भांडीसुद्धा अशी लख्ख करू शकाल.
नमस्कार, Shreya's रेसिपीमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
तर ही आहे ती jadui powder. ही पावडर वापरून मी ही सगळी तांब्या पितळ्याची चांदीची भांडी अगदी लख्ख केलेली आहेत. ही पावडर वापरून तुम्ही काचेची भांडीसुद्धा स्वच्छ करू शकता. घरातलं साहित्य वापरूनच ही पावडर तयार केलेली आहे. ह्याच्यात हार्श केमिकल्स नाही आहेत, त्यामुळे आपल्या हातालासुद्धा काही इजा वगैरे होत नाही. चला तर मग आता बघूया ही पावडर कशी करायची ते. त्याच्या आधी जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तसंच तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. ही बघा, इथे मी देवांच्या पूजेकरता जी तांब्या पितळ्याची चांदीची भांडी वापरतो ती घेतलेली आहेत. काही शो पीसेस घेतलेले आहेत. बघा, वापरून वापरून सगळी काळी पडलेली आहेत. तर आता ही भांडी स्वच्छ कशी करायची हे तुम्हाला मी आता दाखवते.
ही भांडी स्वच्छ करायला अजिबात वेळ लागत नाही. तुम्ही नुसती पावडर लावलीत की लगेच भांडी स्वच्छ निघतात. आता ही jadui powder करूया. त्याच्याकरता मिक्सरचा जार घेतलेला आहे. इथे मी 3 टेबलस्पून भरून सायट्रिक ॲसिड घेतलेलं आहे. हे तुम्हाला इझिली अवेलेबल होतं. आता इथे दुसरा पदार्थ घेतला आहे, ते आहे बेकिंग सोडा किंवा खायचा सोडा. तो सुद्धा 3 टेबलस्पूनच घ्यायचा. सोडा आपल्या घरी कायम असतोच. आता तिसरा पदार्थ घालते, ते मीठ घालते. ते सुद्धा 3 टेबलस्पून घालायचं. 3 टेबलस्पून घाला किंवा 3 मोठे चमचे घातले तरी चालतील. ह्याला माप असं काही नाही, थोडंसं कमी जास्त झालं तरी काही हरकत नाही. आता ह्याच्या बाइंडिंग करता ह्याच्यात आपल्याला बेसन घालायचं आहे.
बेसनसुद्धा 3 टेबलस्पून घालायचं आहे.
सगळं 3-3 टेबलस्पून घ्या, लक्षात ठेवायला सोपं जातं. आता 3 चमचे तांदूळाचं पीठ घालते. बेसनामुळे भांड्यांना जो तेलकट असे झालेले असतात भांडी, ती सगळी स्वच्छ निघतात आणि तांदूळाच्या पिठांमुळे खसखशीतपणा येतो, त्यामुळे स्क्रबिंगचं काम होतं. आता तेवढंच आपल्याला गव्हाचं पीठ पण घालायचं आहे, 3 टेबलस्पून. आता इथे मी वॉशिंग पावडर घालते, तीसुद्धा 3 टेबलस्पूनच घालायची. आता आधी हे एकदा मिक्सरमधनं फिरवून घेऊया. सगळ्या पावडरी एकजीव झालेल्या आहेत. बेसनामुळे त्याला असा येलोइश कलर आलेला आहे. आता ह्याच्यात आपल्याला अजून एक पावडर घालायची, ती खास चांदीच्या भांड्यांकरता आहे. ती पावडर तुम्ही ह्याच्यामध्ये आत्ता घालू शकता किंवा जेव्हा तुम्हाला चांदीची भांडी घासायची आहेत तेव्हा ह्या पावडरमध्ये ती पावडर तुम्ही मिक्स केली तरी चालेल. मी आत्ता ह्याच्यात घालते, ती आहे कोलगेट पावडर. तीसुद्धा 3 टेबलस्पून घालायची.
आणि जर तुमच्याकडे कोलगेट पावडर नसेल तर दुसरी वस्तू काय घालायची हे तुम्हाला मी नंतर सांगतेच आहे. तुमच्या लक्षात आलं असेल, इथे ज्या ज्या वस्तू वापरल्यात त्या सगळ्या आपल्या घरात असतातच. आता मी हे सगळं मिक्स करून घेते. कोलगेट घातल्यानंतर पुन्हा एकदा मिक्सरमधनं फिरवून घेतलेलं आहे. आता ही काढते. ही बघा, अशी ही आपली jadui powder तयार झालेली आहे.
मी इथे 3-3 टेबलस्पून सगळ्या पावडरी घेतलेल्या आहेत. तुम्ही 1-1 टेबलस्पून सगळ्या पावडरी घेतल्या तरी चालतील. तीसुद्धा पावडर खूप दिवस पुरते.
आता ह्यातली थोडी पावडर घेते. आता ही पावडर वापरून सगळी भांडी स्वच्छ करूया.
ह्या भांड्यांना पावडर लावायच्या आधी ही सगळी भांडी धुवून ओली करून घ्यायची.
एखाद्या स्क्रबरनी किंवा हाताने जरी तुम्ही ही पावडर ह्याला लावली तरी चालेल. अगदी थोडी थोडी पावडर लावते मी. ही बघा, नुसती पावडर लावल्यानंतर सुद्धा ते स्वच्छ होत आहे. आता तांब्याचं भांडं घासूया. हातानेच ही पावडर लावते मुद्दाम, हाताला काही होत नाही. आणि जर तुम्हाला कशाची ॲलर्जी वगैरे असेल तर हातात ग्लोव्ज घालून तुम्ही अशी भांडी घासू शकता किंवा स्क्रबरनी घासू शकता. आता हे ताम्हण बघा किती काळं झालंय. भांडं फक्त ओलं करून घ्यायचं.
आता ही चांदीची कुयरी स्वच्छ करूया. चांदीची भांडी स्वच्छ करताना जर तुम्हाला स्क्रबर लावायचा नसेल तर तुम्ही अशी लिंबाची फोड घेऊन सुद्धा ही पावडर त्याला लावू शकता, त्यांनी सुद्धा स्वच्छ निघतात. आपल्याकडे देवांच्या चांदीच्या पितळ्याच्या मूर्ती असतात, त्याला तुम्ही अशी लिंबानी पावडर लावलीत तर त्या स्वच्छ निघतात आणि स्क्रॅचेस पडत नाहीत. तुम्ही ही पावडर जरी रोज लावलीत तरी देवांच्या पूजेच्या वस्तू कायम स्वच्छ राहतील.
ह्या पावडरमध्ये आपण कोलगेट पावडर मिक्स केलेली होती. जर तुमच्याकडे कोलगेट पावडर नसेल तर ह्या पावडरमध्ये तुम्ही थोडी कोलगेट पेस्ट मिक्स करा आणि सगळी चांदीची भांडी घासा, एकदम स्वच्छ निघतील. ही बघा कुयरी किती स्वच्छ झाली आहे. आपल्याकडे अशी कॉपर प्लेटेड पातेली असतात, ती सुद्धा यांनी स्वच्छ निघतात. मी तर हातानेच लावते. एखादं जास्त काळं झालं असेल चांदीचं भांडं तर थोडा वेळ अशी पावडर लावून ठेवून द्यायची आणि 5-1 मिनिटांनी घासायची. हे तवा काळं झालं होतं, किती स्वच्छ निघालंय बघा. ही पावडर वापरून तुम्ही काचेच्या वस्तूसुद्धा स्वच्छ करू शकता. आपले कप असतात बघा, ते चहामुळे कॉफीमुळे आतनं जरासे असे पिवळे होतात, कधी कधी काळेसुद्धा होतात. तर ही नुसती पावडर अशी फिरवायची की एकदम स्वच्छ होतात. हे बघा, ही सगळी भांडी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. धुवून घेताना पुन्हा एकदा स्क्रबरनी जरा असा हात फिरवून घ्यायचा. ही भांडी स्वच्छ धुवून झाल्यानंतर लगेच पुसून ठेवून द्यायची, नाहीतर त्याच्यावर पाण्याचे डाग पडतात. हे बघा, सगळी भांडी स्वच्छ धुवून झालेली आहेत आणि पुसून घेतलेली आहेत. किती स्वच्छ निघालीत बघा. ही कुयरी बघा किती छान निघाली आहे.
ही सगळी तांब्या पितळ्याची चांदीची भांडी एकदम चकाचक झालेली आहेत, एकदम लख्ख निघालेली आहेत.
तेव्हा अशी तुम्ही पावडर तयार करा आणि घरातली सगळी तांब्या पितळ्याची चांदीची काचेची भांडी चकाचक करा.